काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal यांच्या नाशिक येथील लेखानगरजवळ असलेल्या भुजबळ फार्म परिसरात ड्रोन उडवणे एका व्यावसायिक छायाचित्रकाराला चांगलंच महागात पडलंय. संशयित आरोपी पवन राजेश सोनी या छायाचित्रकाराविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. भुजबळ फार्म परिसरात शुक्रवारी सायंकाळी 7 वाजच्या सुमारास ड्रोननं घिरट्या घातल्या जात होत्या. यामुळे येथील सुरक्षा रक्षकांना रेकीचा संशय आला होता. येथील सुरक्षा अधिकारी दीपक म्हस्के यांनी अंबड पोलिसांकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी भुजबळ फार्म येथे भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी भुजबळ यांच्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. राऊत यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचा आदेश दिलेला होता. यानंतर पोलिसांनी तपास केल्यानंतर शुक्रवारी सोनी यांनी विनापरवाना ड्रोन उड्डाण केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. यामुळे ड्रोन उड्डाण नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत कलम 50 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत संबंधित फोटोग्राफरनं लग्न सोहळ्यासाठी ड्रोन वापरल्याचा दावा केलाय, मात्र त्यासाठी कोणतीही परवानगी घेतली नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.